सध्या मी आता <clears throat> आहे आपल्या नजियाबाद रेल्वे स्टेशनला आणि इकडं आहे आपली सायकल. तर विषय असा झाला की काल जे की माझी बॅग चोरी झालेली आहे. आपल्या बिजनोरच्या पाठीमागे एक गाव होतं, तिथून हॉटेलला चहा प्यायला बसेल होतो. तर म्हटलं आता पाठ थोडीशी जाम झाली होती, त्यामुळं मी बॅग काढून ठेवली. तर तेवढ्यात विषय असा झाला की बॅगेवर माझं लक्ष पण नव्हतं गेलं. मी डायरेक्ट सायकलकडे गेलो आणि सायकल घेऊन निघायला लागलो. तर अर्धा किलोमीटर पुढं आलो आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं कारण आपली बॅग तिथंच राहिली. पण मी तिथं रिटर्न गेलो होतो. दोन टाईम पोलीस आपल्यासोबत आले होते, जो की त्यांनी कॅमेरे विमेरे सगळे चेक केले, पण काय बॅग काय भेटली नाही. त्या गोष्टीकडे तीन तीन वेळा जरा लक्ष दिलं तर त्याच आठवण येत राहते. जाऊन द्या, काय विषय नाही. तर आपण नवीन घेऊन टाकू एवढंच सांगतो यार. सगळ्यांच्या कमेंट पण आल्या होत्या, भाऊ तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर मी कसल्या गोष्टीचं आजपर्यंत टेन्शन घेतलं नाही आणि घेणार पण नाही. तर जाऊन द्या, एवढं सांगतो, काही विषय नाही. आपलं तिकीट भेटलेलं आहे आपल्याला और आपली सायकल जे आहे ते बुकिंग पण झालेली आहे. आणि आता 6 वाजता आपली ट्रेन येईन, ट्रेनमध्ये बसू. आणि आपली जे सायकल आहे हे आपलं सामान इकडे ठेवलेलं आहे आणि या ठिकाणी अशी आपली सायकल. तर ती सायकल आपल्या संघाची येणार आहे. तर एवढं सांगतो आणि तिकीट माझ्या हातात आहे, कारण की तिकीट हरलं नाही पाहिजे तेवढं सांगतो. आणि शेवटला कमेंटमध्ये हर हर महादेव, जय महाराष्ट्र. फायनली आता ट्रेन येणार आहे थोड्याच वेळात. तर मी आता रेडी झालेलो आहे पॅकिंग करून आणि आपली जे सायकल आहे समोर तिकडं गेलेली आहे पाठीमागं. तर एवढंच सांगतो, काही विषय नाही. आणि लवकरच आपण ट्रेनमध्ये बसू आणि किंवा आता सांगू शकत नाही कधी पोचते ट्रेन. आता ट्रेन लेटच झालेली आहे तशी. एवढं सांगतो, शेवटला कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव, जय महाराष्ट्र. काल रात्री 2 वाजता आपली ट्रेन आली आणि आपण सायकल घेतलेली आहे. आणि आता मी निघलो आहे अयोध्यासाठी. आता अयोध्या इथून आहे 150 किलोमीटर. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावना बहिणीनं, सध्या मी प्लॅन तुम्हाला सांगितलंच होतं, मी ठरवलं नाही अजून, पण मी आता प्लॅन ठरवला आहे, जे की मी आता सध्या आहे निजामाबाद रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनपासून 1 किलोमीटर इकडं आलेलो आहे. मला मोबाईलचं थोडंसं काम होतं, जे की चार्जर, पॉवर बँक हे घ्यायचं होतं. आणि आता मी रेल्वेने अयोध्याला येतो आहे. तर तुमच्या मराठी माणसाला असाच सपोर्ट करत राहा एवढंच सांगतो. आणि शेवटला कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव, जय महाराष्ट्र. फायनली जे की मला आपण मोबाईलचं चार्जर, एक पॉवर बँक घेतलेली आहे आणि बाकी काय ते गोप्रो कॅमेरेचं सामान जे असन ते आता इथं तर भेटणार नाही, कारण की त्यासाठी एक तर आपल्याला अयोध्या म्हणा, काशी विश्वनाथ म्हणा, त्या ठिकाणी भेटून जाईल. तर त्या ठिकाणीवरून घेऊन टाकतो मी. आता सध्या जे मेन गोष्ट लागत होती ती मी मेन गोष्ट घेऊन टाकली, जे की चार्जर. आणि चार्जर म्हणजे त्यांनी आपल्याला कंपनी वाईज बिल पण दिलेलं आहे. भैया, कुछ बोल सकते दो शब्द?
नो,
तर काही विषय नाही. ते बोलले की तुमच्या महाराष्ट्रात मी तर बिल बनवून दिलं आहे, तिथं कुठं पण भेटन बदलून तुम्हाला. त्यांनी आपल्याला चार्जरची 6 महिन्याची गॅरंटी दिलेली आहे, पण ते फक्त त्याच्यावर लिहिलेलं आहे. पण आपण जरा जपून वापरलं ना तर ते भरपूर दिवस पण जाऊ शकतं. कारण की आता अडचणी तर खूप येतात, या अडचणीतून मी सामना करत पुढं चाललेलो आहे. या अडचणी मला स्वतःला माहिती आहे, अडचणी कशा येतात काय येतात. मी त्या अडचणींना ठामपणे राहून पुढं चाललेलो आहे. तर एवढंच सांगतो आणि शेवटला कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव, जय महाराष्ट्र.